अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस ते एकतीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस या कालामध्ये अतिवृष्टी झालेली होती आणि त्या अतिवृष्टीचे nuksan bharpai हे शासनाच्या माध्यमातून जाहीर करण्यात आले होते आणि हे nuksan bharpai आता शेतकऱ्यांच्या थेट खात्यात जाण्याकरता KYC करणे शेतकऱ्यांचे सुरू झालेले आहे आणि हे KYC कशा प्रकारे करायचं आहे हे आपण आजच्या व्हिडिओमधून सविस्तर जाणून घेऊयात. तर नमस्कार मित्रांनो, मी आहे सोपान डवाले आणि आपण पाहतात sarkari corner यूट्यूब चॅनल. मित्रांनो, चॅनलवरती जर आपण नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढे असणाऱ्या बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल नोटिफिकेशन अलाव करून घ्या, त्यामुळे पुढे येणारे असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला सर्वात अगोदर पाहायला मिळतील. चला तर पाहूयात शेतकऱ्याची KYC कशा प्रकारे करायची आहे. तर त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला Maha online dot G O V dot in या वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटवरती आल्याच्यानंतर आपल्याला आपलं महा ऑनलाईनचं पोर्टल हे लॉग इन करून घ्यायचं आहे. पोर्टल लॉग इन करण्याकरता या ठिकाणी आपल्याला आपला I D आणि पासवर्ड टाकून लॉग इन करून घ्यायचं आहे. त्यानंतर पोर्टल लॉग इन झाल्याच्यानंतर आपल्याला लेफ्ट साईडला स्क्रोल डाऊन करून या ठिकाणी aadhar pramanikaran हे ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. aadhar pramanikaran ऑप्शनवरती आपण टिक केल्याच्यानंतर आपल्याला नैसर्गिक आपत्ती, शेती पिके नुकसान मदत यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला शेतकऱ्याचा विशिष्ट क्रमांक हा टाकून घ्यायचा आहे. विशिष्ट क्रमांक आपल्या साजामधील जे तलाठी असतील त्यांच्याकडे आपल्या गावाची यादी ही प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, तर त्यांच्याकडून देखील आपण हा विशिष्ट क्रमांक घेऊ शकता अथवा आपल्या जवळच्या महा ऑनलाईन केंद्र म्हणजे सेतू केंद्रामधनं आपल्याला हा विशिष्ट क्रमांक देण्यात येणार आहे. त्यांच्याकडून तो विशिष्ट क्रमांक घेऊन या ठिकाणी आपल्याला टाकायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला आपला विशिष्ट क्रमांक टाकून घ्यायचा आहे आणि सर्च या बटनावरती क्लिक करायचे आहे. विशिष्ट क्रमांक टाकून सर्च केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी शेतकऱ्याचे डिटेल्स शो होतील. या ठिकाणी शेतकऱ्याचा विशिष्ट क्रमांक दाखवण्यात आलेला आहे. त्यानंतर शेतकऱ्याचं गाव आपल्याला या ठिकाणी शो होऊन जाईल. त्यानंतर शेतकऱ्याचा जो गट क्रमांक आहे तो गट क्रमांक या ठिकाणी आपल्याला दिसेल. त्यानंतर तोटाचा प्रकार या ठिकाणी क्रॉप आपल्याला दिसेल, लॉस झालेलं क्षेत्र, आणि या ठिकाणी बाधित क्षेत्र आपल्याला दाखवण्यात येईल. ते बाधित क्षेत्र आपल्याला या ठिकाणी पाहता येईल. त्यानंतर वितरित केलेली रक्कम आपण या ठिकाणी पाहू शकता, ही आपल्याला मिळणारी रक्कम आहे शेतकऱ्यांना. त्यानंतर या ठिकाणी शेतकऱ्याचा आधारप्रमाणे नाव आपल्याला या ठिकाणी दिसेल. त्यानंतर शेतकऱ्याचा आधार क्रमांकाचे शेवटचे तीन किंवा चार डिजिट आपल्याला या ठिकाणी दिसतील. त्यानंतर बँकेचे नाव, ज्या बँक खात्यामध्ये आपले ही अमाऊंट येणार आहे ते बँक त्या बँकेचं नाव आपल्याला या ठिकाणी दाखवण्यात येईल. त्याचप्रमाणे या ठिकाणी बँकेचा अकाउंट नंबर म्हणजेच खाते क्रमांक आपल्याला शो होऊन जाईल. या खात्यामध्ये आपले जे हे नुकसान भरपाईची रक्कम आहे ती या खात्यामध्ये येणार आहे. या खात्यामध्ये जर काही चेंजेस असेल, एखादा आकडा चुकलेला असेल तर आपण याबद्दल तक्रार देखील या पोर्टलच्या माध्यमातून करू शकतो. अन्यथा व्यवस्थित डिटेल असतील तर आपल्याला ही KYC करून घ्यायची आहे. त्यानंतर शाखेचा I F S C code आपल्याला या ठिकाणावरून चेक करून घ्यायचा आहे, बरोबर आहे की चुकीचा आहे ते. त्यानंतर शेतकऱ्याच्या मोबाईल क्रमांकाचे शेवटचे चार डिजिट आपल्याला या ठिकाणी शो होऊन जातील. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला ग्रीव्हन्स सिलेक्ट करून घ्यायचे आहेत. आपलं जर सर्व माहिती व्यवस्थित असेल तर आपल्याला नो ग्रीव्हन्सवरती क्लिक करायचं आहे किंवा आधार नंबरमध्ये जर काही चुकी आढळली असल्यास आधार क्रमांकाचा एखादा डिजिट माग पुढे मागं झालेला असेल तर आपण या ठिकाणावरनं डिसॲग्री आधार या ठिकाणी क्लिक करून आपण तक्रार देखील टाकू शकता. त्याचप्रमाणे बँक अकाउंट नंबरमध्ये जर काही मिस्टेक असेल तर आपण बँक अकाउंट डिटेल्सबद्दल देखील तक्रार टाकू शकता. आता आपली कुठलीही तक्रार नाही आहे, त्यामुळे आपण या ठिकाणी आपली KYC करून घेणार आहे. तर त्यासाठी आपल्याला त्या टर्म्स अँड कंडिशन ॲक्सेप्ट करून घ्यायचे आहेत. त्यानंतर आधार KYC या टॅबवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपण KYC कशा प्रकारे करणार आहात, तर या ठिकाणी आपल्याला दोन ऑप्शन दिलेले आहेत, एक ओ टी पीच्या सहाय्याने तर दुसरा आहे बायोमेट्रिकच्या सहाय्याने. आपल्याकडे जो ऑप्शन अवेलेबल असेल त्या ऑप्शनने देखील आपण करू शकतो. तर आपण या ठिकाणी ओ टी पीच्या सहाय्याने पाहणार आहोत. तर आपल्याला ओ टी पी यावरती क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी जे send O T P button दिसेल त्यावरती क्लिक करून आपल्याला आपल्या रजिस्टर मोबाईल क्रमांकावर एक ओ टी पी पाठवण्यात येईल. त्या मोबाईल क्रमांकाचे शेवटचे चार डिजिट आपण या ठिकाणी पाहू शकता, त्यावरती आपल्याला तो ओ टी पी पाठवण्यात येतो. आपण सेंड ओ टी पी केलेला आहे. तर या ठिकाणी आपल्याला एक मेसेज शो होऊन जाईल. आपण प्रविष्ट केलेला यू आय डी क्रमांक नोंदणीसाठी नोंदणीकृत मोबाईल क्रमांकावर ओ टी पी यशस्वीपणे पाठवला गेलेला आहे. कृपया तो O T P S M एसची प्रतीक्षा करा आणि आलेला ओ टी पी आपल्याला या ठिकाणी एंटर करून घ्यायचा आहे. आलेला ओ टी पी या ठिकाणी टाकल्याच्या नंतर आपल्याला व्हेरीफाय ओ टी पी या टॅबवर क्लिक करायचं आहे. आपले ई KYC हे यशस्वीरित्या पूर्ण झालेले आहे. त्यानंतर आपल्याला अशा प्रकारे रिसिप्ट जनरेट होईल. ते रिसिप्ट आपल्याला डाउनलोड करण्यासाठी डाउनलोड पी डी एफ करायचं आहे किंवा डायरेक्ट आपण प्रिंटही करू शकतो. तर प्रिंट करण्यासाठी आपल्याला डाउनलोड केल्यानंतर प्रिंट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आणि तर संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.